जिल्हा मध्यवर्ती बँकेने बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी जबाबदार धरण्यात आलेल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह दोन अधिकारी व एका सीएसह 35 लोकांची मालमत्ता ताब्यात घेऊन 238,43,999,000 रुपये 12% व्याजासह रक्कम वसूल करावी असे आदेश विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी काढले आहेत. आता संचालकांच्या मालमत्ता ताब्यात घेण्याची कारवाई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं करायची आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटपाप्रकरणी 83 व 88 कलमान्वये चौकशी करण्यात आली आहे. या चौकशीत तत्कालीन संचालक मंडळानं नियमबाह्य कर्ज वाटप करून घेतल्याचं स्पष्ट झालंय. बँक संचालकांनी स्वतःचे साखर कारखाने, शिक्षण संस्थांना बेकायदेशीर कर्ज घेतलं, मात्र ते भरलं नसल्यानं बँक आर्थिक अडचणीत आली आहे. 88 अन्वये चौकशीत जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह 35 लोकांवर 238,43,00,999 रुपये व कर्ज उचलल्यापासून 12% व्याजासह रक्कम वसूल करण्याचे आदेश चौकशी अधिकारी किशोर तोष्णीवाल यांनी दिलेत. या आदेशानुसार विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी 98 अन्वये संचालकांच्या मालमत्ता ताब्यात घेऊन वसुली करण्याचे आदेश जिल्हा मध्यवर्ती बँकेला दिलेत. आता जबाबदारी निश्चित केल्याप्रमाणे रक्कम वसुलीसाठी बँकेनं कार्यवाही करण्याची आहे. दरम्यान बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या याचिकेवर उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार चौकशी व कारवाई सुरू आहे. त्यामुळे आता दिलीपराव सोपल यांच्याकडे 30,27,28,122, विजयसिंह मोहिते पाटील 3,03,54,242, दीपकराव साळुंके पाटील 20,72,51,270, सुधाकर पंत परिचारक 11,83,06,277, प्रतापसिंह मोहिते पाटील 3,14,65,497, राजन पाटील 3,34,21,357, रणजितसिंह मोहिते पाटील 55,54,660, दिलीप माने 11,63,34,568, संजय शिंदे 9,84,44,799, बबनराव शिंदे 3,49,23,041, रश्मी बागल 43,26,109 अशी एकूण 238,43,00,999 रुपये व्याजासह वसूल करण्याबाबतचे पत्र विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला शुक्रवारी दिले आहेत.